नमस्कार, गौरव प्रकाशनमध्ये आपले स्वागत आहे. आजची ठळक बातमी. राज्यपालांचं पितृत्व आणि लेकींचं प्रेम, राजभवनात राखीबंधन सोहळा. पुणे. पद्मश्री डॉक्टर सिंधुताई सपकाळ यांच्या ममता बाल सदनमधील निरागस लेकींनी रक्षाबंधनाच्या पावन दिवशी महाराष्ट्राचे राज्यपाल श्री CP Radhakrishnan यांना राखी बांधत भावनिक क्षण साकारले. आईविना वाढलेल्या पण ममता शून्य कधीच न झालेल्या या मुलींसाठी हा क्षण राज्यपालांचं पितृत्व आणि लेकींचं प्रेम असा हृदयस्पर्शी ठरला. राज्यपालांनी मुलींना केवळ पाहुण्या म्हणून नव्हे, तर आपल्या घरातील लेकींप्रमाणे गळा मिळवून घेतलं. त्यांच्या डोळ्यांतूनच "तुम्ही एकट्या नाही, मी तुमच्यासोबत आहे" असा आश्वासक संदेश उमटत होता. या सोहळ्यात मुंबई महानगरपालिका शाळेतील विद्यार्थिनी, महिला बचत गट सदस्य, शहापूर व पेण येथील आदिवासी विद्यार्थिनी, नॅबच्या दृष्टीहीन मुली तसेच ब्रह्माकुमारी व भारत विकास परिषदेच्या भगिनींनीही राज्यपालांना राखी बांधली. सिंधुताई सपकाळ यांच्या कार्याची प्रेरणा घेऊन वाढलेल्या या लेकींच्या हसऱ्या चेहऱ्यांनी राजभवन गजबजून गेले. प्रेम, आपुलकी आणि माणुसकीचा संदेश देणारा हा राखीबंधन सोहळा उपस्थितांच्या मनात कायमचा घर करून गेला.